नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बोटनेकचा गळा बघणार आहोत. 40 साईजचा गळा, रुंदी 4.5, शोल्डर 7.75, त्यानंतर मोंडा 6.5चा. इथे 1.25 वर खून केली, 2-2 इंचावर खुणा करून आपल्याला मोंड्याचा आकार द्यायचा आहे. बोटनेक गळा म्हटलं की शोल्डर जास्त येतं. मागचा गळा 10.5चा, गळा रुंदी परत 4.5, चौकोन करायचा आहे आणि या ठिकाणी पुन्हा 3.5वर आपण एक लाईन देऊन चौकोन करायचा आहे. गळ्याचा आकार या ठिकाणी आपल्याला आखून घ्यायचा आहे. परफेक्ट 40 साईजसाठी आपण हा गळा घेतलेला आहे. जर पुढे हुक असेल तर तुम्ही पुढे किती घ्यायचं आहे, 3 ते 3.25 इंच घेऊ शकता पुढील हुक असेल तर. आणि जर दोन्ही सेम सेम असेल तर ही पद्धत तुम्हाला वापरायची आहे, तर मग पुढं तुम्ही 4ही करू शकता, अर्ध्या इंचाने कमी करू शकता जर बॅक हुक असेल तर. पण आता हा बॅक हुक नाही, फ्रंट हुकचा आहे, त्यामुळे 3.25 इंच मी पुढे घेतलेला आहे आणि मागचा गळा आपण ह्याच पद्धतीने घेतलेला आहे. आता जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपल्याला या ठिकाणी शिलाई करायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. बोटनेकचा गळा घ्यायचा. बोटनेक गळा म्हणजे काय तर समजून घेऊया. पाठीमागून आपल्याला काही ठिकाणी बघा पूर्ण पॅक असतो किंवा बंद, पण त्यामध्ये गळा, त्याला बोटनेक म्हणतात. याला शोल्डर जास्त घ्यावं लागतं, कारण काय होतं, जर कमी शोल्डर घेतलं तर तुमचा पाठीमागचा भाग ओढला जातो, पुढला भाग पण ओढला जातो. त्यामुळे कधीही गळा रुंदी आणि शोल्डर जास्त हवा आहे. तर आता आपल्याला फ्रंट हुक असेल तर आपल्याला 38पर्यंत आपण इथे 3 इंच गळा रुंदी आणि 7 ते 7.5 इंच आपण शोल्डर घेऊ शकतो. त्यानंतर 40पर्यंत गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी किती घ्यायचं आहे, 3.25 ते 7.75 इंच आणि गळा रुंदी आपली या ठिकाणी आपण घेणार आहोत साधारणतः 4.5चीच आपल्याला गळा रुंदी ठेवायची आहे 40 साईजसाठी. किती, 4.5 ते 4.25 तुम्ही ठेवू शकता. आता इथे बघा गळ्याच्यानुसार शिलाई झाली, थोडा कपडा आपला गोळा झालता, आपण पुन्हा शिलाई काढून शिलाई व्यवस्थित करून घेतली. त्यानंतर तिरकी कातर या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. आता इथे तिरकी कातर देत असताना बघा आपण फक्त साईडने दिलेली आहे, शिलाई नाही द्यायची. नंतर आपला काय होतं, कपडा बाजूला होतो. आता आपण थोड्या थोड्या अंतरावरती तिरकी कातर देऊन कपडा कट केला आहे. आता समोर आपल्याला बघा काय करायचं आहे, व्यवस्थित जो कोना आहे तो आपल्याला काढून घ्यायचा. जर नसेल निघत तर कसलाही वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता, बाहेर तो कोना आपल्याला काढायचा आहे. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीमध्ये झटपट होणारा हा बोटनेकचा गळा आहे. अगदी कमी वेळेत सगळ्यात सोप्या पद्धतीमध्ये सर्वात जास्त चालणारा हा बोटनेकचा गळा आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.
खूप सोपी पद्धत आहे, कोणत्याही साडीवर तुम्ही शिवू शकता. डिझायनर असू द्या, साधी असू द्या, सिंपल असू द्या, सिल्क असू द्या किंवा पैठणी असू द्या, कोणत्याही ब्लाऊजवर हा छानच दिसतो गळा. नक्की ट्राय करून बघा. बघा या ठिकाणी आता काय झालं आहे, आपला कोना व्यवस्थित या ठिकाणी आपला निघालेला आहे. त्यानंतर पूर्ण प्लेन करायचं आहे खालच्या बाजूला आणि त्यावरती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे शिलाई. जेव्हा तुम्ही शिलाई देत असाल तेव्हा एकदम कपडा तुम्हाला प्लेन करायचा आहे आणि मग त्यावरती तुम्हाला शिलाई करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. थोडं हळूवार करा, व्यवस्थित करा, म्हणजे जो गळा आहे तो छान येतो. तर आता कधी कधी काय होतं, आपल्या बाजूला कपडा होतो, व्यवस्थित येत नाही, तिरका होऊन जातो, त्यामुळे शिलाई तुम्हाला हळूच करायची आहे, म्हणजे थोडं थोडं अंतरावरती करायचे आहे. आता बघा थोडं साईडचा कपडा होता, शिलाई करून घ्यायचा आणि तो कट करायचा आहे. ब्लाऊज पीसचा कपडा थोडाफार कधी कधी जास्त होतो तर तो आपल्याला या ठिकाणी लगेच कट करून घ्यायचा आहे. शिलाई झालेली आहे. अवघ्या 5 ते 6 मिनिटात बनणारा हा आपला बोटनेकचा गळा आहे. सर्वात जास्त चालणारा आत्ताच्या याच्यामध्ये हा गळा आहे बोटनेकचा. खूप सुंदर दिसतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता आपण बघा बॅक हुक नाही टाकले तरी आपण बॅक हुकसारखंच या ठिकाणी करणार आहोत. मी मध्य केलेला आहे आणि या मध्यावरती आपल्याला दुमडायचं आहे. तर आता काय करायचं बघा, मध्यावरती आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी व्यवस्थित चेक केले आणि फक्त अर्ध्या इंचाला आपल्याला कमी, अर्ध्या इंचाला आपल्याला कमी या ठिकाणी तो फोल्ड करायचा आहे. तर बघू शकता आता मधला गॅप झाला आहे का बघा. या ठिकाणी आपण काय करूया, कमरेचे टक्स अगोदर देऊन घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात येईल. जर असा तुमचा मधला गॅप झाला, ह्या पद्धतीने मधला गॅप झाला तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, फक्त जवळ येण्यासाठी आपण जशी हुकची पट्टी आहे ती पट्टी या ठिकाणी तयार केली या पद्धतीने बघू शकता. साधारणतः 0.75 इंचाच्या अंतरावरती आपण इथे शिलाई घेतली. मस्तच बघा, असं पण वाटेल की इथे बॅक हुकच आपण तयार केलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर तिथं तुम्ही बटन लावू शकता, हुक पण लावू शकता, म्हणजे असं वाटेल की बॅक हुकच आहे. हुक आहे फ्रंट, पण तुम्हाला वाटेल की म्हणजे बघणाऱ्याला असं वाटेल की बॅक हुक आहे. ही पद्धत पण तुम्ही करू शकता, अगदी कमी वेळेत होती आणि दिसायलाही छान आहे. त्यानंतर कमरपट्टी आपण या ठिकाणी लावून घ्यायची, पट्टी आपण फोल्ड केल्यानंतर. तर अशा पद्धतीने आपला सुंदर छान असा बोटनेकचा गळा तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.